आज अतिशय simple पद्धतीने मी तुम्हाला कानोला करून दाखवणार आहे. याचं नावच कानोला आहे आणि हा पुरणापासून बनतो. आम्ही हा नागपंचमीला केला आहे आणि नागपंचमीला आमच्याकडे करतात. चण्याची डाळ अर्धा तास पाण्यामध्ये भिजवायची, नंतर मग कुकरमध्ये लावून आपल्याला तेल टाकून 4 ते 5 शिट्ट्या होऊ द्यायच्या आणि थंड झाल्यावर आपल्याला बघायचं आहे की आपली डाळ शिजली की नाही शिजली. डाळ चांगली शिजलेली आहे, पण त्यामध्ये जास्त जे एक्स्ट्रा पाणी आहे ते पाणी मी आता काढून घेणार आहे. नंतर एका कढईमध्ये आपल्याला ही डाळ टाकायची आहे. डाळीमध्ये जर एक्स्ट्रा जर पाणी असेल ना तर ते आपल्याला थोडंसं परतून घ्यायचं आहे 2-3 मिनटं, म्हणजे कसं पाणी पूर्ण आटून घ्यायचं त्यामधनं आणि नंतरच आपल्याला त्यामध्ये साखर टाकायची आहे. आता त्याच भांड्याने मी 1 वाटी डाळ घेतली होती, परंतु साखर मात्र मी कमी वापरलेली आहे, पाऊणच वाटी वापरलेली आहे आणि त्याच्यामध्ये मी गूळ टाकणार आहे. गुळाचे 2-3 खडे टाकणार आहे. तुम्हाला गोड लागत असेल तर तुम्ही सारख्याला सारखं प्रमाण घेऊ शकता किंवा वर अजून टाकू शकता, परंतु हे मीडियम आहे. आता काय करायचं आपल्याला, जोपर्यंत हा कलर बदलत नाही पुरणाचा, चांगला लालसर येत नाही किंवा घट्ट होत नाही तोपर्यंत आपल्याला पुरण चांगलं करून घ्यायचं आहे. परंतु तिथे कंटिन्यू आपण उभं राहायचं किंवा अधामधात तुम्ही पुरणाला हलवू शकता, नाही तर काय होईल, एकाच जागी जर राहिलं ना तर खालून जळू शकते पुरण. म्हणून आता त्यामध्ये जायफळ टाकत आहे. जायफळ मी किसूनच टाकणार आहे. जायफळ टाकल्यानंतर कसं पुरणाची टेस्ट चांगली येते आणि नंतर त्याच्यामध्ये आपल्याला विलायचीसुद्धा टाकायची. आता विलायची मी 3 ते 4 विलायचीसुद्धा त्यामध्ये टाकलेली आहे आणि लाल झाल्याशिवाय आपल्याला पुरण होऊ द्यायचं आहे. आता खालून लागू द्यायचं नाही म्हणून कंटिन्यू आपल्याला हलवायचं आहे. आता पुरण आपलं कसं लालसर झालेलं आहे आणि काठाने सुद्धा असं सोडत आहे, तरी पण आपल्याला थोडंसं घट्ट करून घ्यायचं आहे. थोडं घट्ट झालं की लगेच आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. आता तुम्ही पुरण यंत्रातून हे बारीक करू शकता, परंतु मिक्सरमध्ये टाकूनच मी हे पुरण बारीक करून घेणार आहे. आता पोळीला जी आपण कणिक मिळतो ना तीच कणिक घ्यायची आपल्याला, मळून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला पुरणाचा उंडा भरायचा आहे आणि दुसरं दुमडून घ्यायचं आहे आणि काठाने आपल्याला बघा मी दाखवत आहे त्याप्रमाणे आपल्याला दुमडून घ्यायचं आहे. बस अशा पद्धतीनेच आपल्याला हा कानोला करून घ्यायचा आहे. आणि तेल गरम, तेलामध्ये नाही सॉरी, तूप किंवा डालडा तुम्ही गरम करायला ठेवा आणि त्याच्यामध्ये आपल्याला हा तळून घ्यायचा आहे. बघा अशा पद्धतीने खरपूस तळून घ्यायचे. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. खूप छान लागतो, नक्की करून बघा एक.